माझे नाव कोमल आहे. मी तेरा वर्षांची होते तेव्हा मला खूप छळण्यात आले. मला मरायचं नव्हतं, पण त्या लोकांनी माझ्यावर इतकं काही केलं होतं की मला वाटत होतं की मला मृत्यू आला तर कदाचित मरूनच मला शांती मिळेल. पण ते शक्य झालं नाही. कधीकधी एखादी व्यक्ती अशा संकटात अडकते आणि कधीही न केलेल्या चुकीची शिक्षा भोगते. आमचे खूप मोठे कुटुंब होते आणि माझे वडील गावचे जमीनदार होते. आमच्या गावात सुखाची देवाणघेवाण सुखात व्हायची, दुःखाची देवाणघेवाण दुःखात, तर मानाच्या बदल्यात मान आणि मरणाच्या बदल्यात मरणाची देवाणघेवाण व्हायची. आज माझ्या आयुष्यातील एक मोठा निर्णयही घेणार होता. काही वेळाने सरपंचींच्या घरून काय बातमी येणार होती देव जाणे. अंगणात विखुरलेल्या सगळ्या बाहुल्या मी पटकन गोळा केल्या आणि त्यांना एका टोपलीत ठेवल्यावर मी एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाऊन बसले. आई पलंगावरून उभी राहिली, जणू तिला विजेचा धक्का बसला होता. तिच्या डोळ्यात एक खोल शून्यता होती आणि तिच्या चेहऱ्यावर त्रास दिसत होता. मी माझ्या आईला एवढ्या काळजीत पडलेले कधीच पाहिले नव्हते. ती नेहमी आनंदी राहायची आणि राहणार का नाही? शेवटी ती गावातील जमीनदाराची बायको होती. माझ्या आईला एवढी काळजीत पाहून मी अस्वस्थ झाले. तिने मला विचारले, कोमल, तू सर्व बाहुल्या खाली का लपवल्या आहेत? म्हणून मी घाबरून आईला म्हणाले, आई, मला भीती वाटते की कोणीतरी त्यांना घेऊन जाईल. असे झाले तर मी मरेन. माझे बोलणे ऐकून आईच्या चेहऱ्यावर काळजीचे विचित्र भाव उमटले. तिचे ओठ थरथर कापले आणि डोळ्यात अश्रू चमकू लागले. अंगही थंडगार झाले होते. मग तिने हात पुढे केले म्हणून मी तिच्याकडे धावत गेले आणि तिला मिठी मारली. आई म्हणू लागली, देव तुझे आणि तुझ्या बाहुलीचे रक्षण करो. असे म्हणत आई रडू लागली. तिचे बोलणे ऐकून मी लगेच तिच्या छातीपासून वेगळी झाले आणि तिच्या चेहऱ्यावर बसलेले अश्रू माझ्या छोट्या हातांनी स्वच्छ करू लागले. मला बांगड्या घालायला खूप आवडायचे. मी माझ्या प्रत्येक सूटसाठी माझ्या आईकडून मॅचिंग बांगड्या घेण्याचा हट्ट करायचे. तर ती मला नेहमी हसत हसत सांगायची, आता तू मोठी झाली नाहीस, मोठी झाल्यानंतर बांगड्या घाल. पण मला बांगड्या खूप आवडत होत्या. मी माझ्या टिळकत्या बांगड्यांनी माझ्या हातांनी आईचे अश्रू पुसत होते. तेव्हा आईने माझे हात पाहिले आणि त्यांचे चुंबन घ्यायला सुरुवात केली. मला पण तयार व्हायची खूप आवड होती. मी नेहमी माझ्या आईचे मेकअप उत्पादने वापरत असे. आई म्हणायची, तुला लवकर मोठं व्हायला खूप आवडतं, तू मोठी झाल्यावर हे सगळं कर, पण आता नाही. मुलं निरागस असतात, मुलं फार फॅशनेबल नसावीत. पण तरीही मी आईला एका कानातून दुसऱ्या कानातून ऐकून सोडायचे. मी माझ्या आईच्या मेकअपचे सामान खराब करायचे आणि त्याबद्दल ती मला सतत ओरडायची, मुली, तू अजून लहान आहेस आणि आता मेकअप करणं तुला योग्य नाही. देवानेच तुला इतके सुंदर बनवले आहे की तुला मेकअपची गरज नाही. तू मोठी झाल्यावर मी स्वतः तुला मेकअप आणून देईल. पण जेव्हा तिने पाहिले की मी अजूनही तिचा मेकअप वापरणे बंद करू शकत नाही, तेव्हा ती माझ्यासाठी मेकअपचे काही सामान आणून मला द्यायची. पण यावेळी मला काहीही आवडले नाही, कारण मी खूप लहान होते. माझ्या घराच्या भिंतीवरून टपकणारी समस्या मला नीट समजू शकत नव्हती. पण काहीतरी गडबड नक्कीच आहे हे मला माहीत होतं. म्हणूनच नेहमी हसतमुख असणाऱ्या माझ्या आईचा चेहरा आज खूप उदास दिसत होता. काल रात्रीपासून आमच्या घरात खायला काही शिजले नव्हते. वडिलांनीही नोकरांना रजेवर पाठवले होते. रात्रीपासून माझे वडील आणि माझा मोठा भाऊही घरी आला नव्हता. रात्री मी माझ्या आईलाही जागृत होऊन घरभर इकडे तिकडे फिरताना पाहिले होते. काल रात्रीपासून ती त्याच जागी बसली होती आणि निघेपर्यंत इकडे तिकडे फिरत होती.
तिची नजर पुन्हा पुन्हा घराच्या दारावर खिळली. वाऱ्याने दार हलवले तरी आईच्या चेहऱ्यावर घाम फुटायचा. मग अचानक तिने मला लगेच जवळ बोलवले आणि मी तिच्याकडे धावत गेले आणि ती मला म्हणाली, माझ्या मुली, माझ्या नजरेपासून दूर राहू नकोस, इथेच खोलीत बसून राहा. आईचे बोलणे ऐकून मला विचित्र का वाटत होते ते कळाले नाही. मी बाहेर कोणते खेळणार होते? मी अंगणात माझ्या बाहुल्या आणि खेळण्यांशी खेळत असताना आई माझ्याकडे असहाय्यपणे बघत राहायची. सकाळ होताच मी माझ्या बाहुल्या आणि खेळणी घेऊन अंगणात गेले. पण नंतर माझ्यामुळे आई पुन्हा पुन्हा अस्वस्थ होत असल्याचे पाहून मी माझ्या बाहुल्या गोळ्या करून खोलीत आले. काल रात्रीपासून काही खाल्ले नव्हते, त्यामुळे मला खूप भूक लागली होती. घरात खूप त्रास चालू होता, म्हणून मी आईला हळूच म्हणाले, आई मला भूक लागली आहे. पण माझे ऐकूनही तिने माझ्याकडे दुर्लक्ष केले. ती वाऱ्यात काय शोधत होती माहीत नाही की मी तिचा खांदा हलवून पुन्हा म्हणायचे होते. अचानक तिची नजर माझ्या चेहऱ्यावर गेली. मला माझ्या आईची भीती का वाटू लागली ते मला कळत नाही, म्हणून मी तिला घाबरून विचारले, आई तू माझ्याकडे असे का पाहत आहेस? पण ती काही बोलली नाही. काही वेळातच घराचा दरवाजा उघडला. मी आणि माझी आई खोलीच्या दाराबाहेर पाहू लागले. तेव्हा शेजारी राहणाऱ्या वंदिता काकू काळ्या चादर पांघरून आमच्या घरी आल्या होत्या आणि घराच्या आत पळत होत्या. आईने छातीवर हात ठेवला आणि थरथर कापत म्हणाली, हे देवा, सर्व काही ठीक कर. मी खूप अशक्त आहे. मला अशी कोणतीही बातमी ऐकायची नाही. आई पटकन पलंगावरून उभी राहिली. मग वंदिता आंटी आम्हाला हाक मारून विचारू लागल्या, अरे मीनाक्षी कुठे आहे? म्हणून माझी आई हळू पावलांनी दाराकडे गेली आणि वंदिता काकूला खोलीकडे येताना पाहून अचानक थांबली. वंदिता काकू जोरजोरात श्वास घेत होत्या. ती खोलीत आल्यावर आई बाजूला झाली. आईने पटकन खोलीचा दरवाजा बंद केला आणि ती दाराजवळ घट्ट बसली. तिच्याकडे बघून जणू तिच्या पायात जीवच नव्हता. मी माझ्या आईकडे आणि वंदिता काकूकडे अवघडून पाहू लागले. वंदिता काकूची पण हालत खूप खराब होत होती. ती माझ्या आईच्या समान पातळीवर जमिनीवर बसली आणि रडू लागली आणि ती दोन्ही हात डोक्यावर घेऊन बसली. माझी आई वंदिता काकूंना काहीतरी विचारत होती आणि नुसत्या भिंतीकडे शांतपणे पाहत होती. माझ्या आईच्या मानसिक स्थितीवर मला शंका का येऊ लागली ते कळत नव्हते. पण खरं सांगू तर माझी आई मला एखाद्या जिवंत प्रेतासारखी वाटत होती, जिला तिच्या मृत्यूची कल्पना आधीच आली होती. आम्ही तिथेच खोलीत उपस्थित होतो, पण खोलीत एक विचित्र शांतता पसरली होती. त्यामुळे मला गुदमरायला सुरुवात झाली. इतक्यात आईने वंदिता काकूंना काहीतरी विचारले, पण काकू वंदिता रडत होती म्हणून तिला काहीच सांगितले जात नव्हते. ती फक्त डोळ्यात पाणी आणून माझ्याकडे बघत होती. मग तिने मला हाताने धरले आणि मला तिच्या छातीशी मिठी मारली आणि रडू लागली आणि आईकडे बघत म्हणाली, जमलं तर तुझ्या मुलीला वाचव. माझ्या चंदाप्रमाणे ती देखील या शत्रुत्वाची शिकार होईल आणि तुला माहीत आहे की मुलगी एकदा वैराची शिकार झाली की ती कधीच वास्तवात येत नाही आणि तुला एकुलती एक मुलगी आहे, तू तिला घेऊन पळून जा. त्यामुळे आई शुद्धीवर येताच ती लगेच आली आणि वंदिता काकूजवळ बसली आणि तिच्याकडे रडलेल्या डोळ्यांनी पाहू लागली आणि तिने त्यांना विचारले, ते लोक काय बोलत आहेत? मग आता बदला घेण्यासाठी माझ्या मुलीला तिथे पाठवले जाईल का? वंदिता काकूने गाल मारताना मान हलवली. मग आईने तिच्या छातीवर हात ठेवला आणि विचित्र पद्धतीने म्हणू लागली, नाही नाही, हे शक्य नाही. माझ्या मुलीचे वय पहा, ती फक्त तेरा वर्षांची आहे.
मी माझ्या मुलीला त्या बदमाशांच्या ताब्यात देऊ शकत नाही. हे वैर किती दिवस चालणार आणि या वैरामुळे अशा लोकांचे आयुष्य किती दिवस उद्ध्वस्त होत राहणार? माझी मुलगी निष्पाप तरुण आहे आणि ती या लोकांच्या सुळाची शिकार होईल यात तिची चूक नाही. मी हे होऊ देणार नाही. मी माझ्या निष्पाप मुलीचा बळी जाऊ देणार नाही. माझे माझ्या मुलीवर खूप प्रेम आहे. एखाद्याचा बळी दिला तरी निष्पाप प्राण्याला गृहीत धरले जात नाही. तरीही ही माणूस आहे. माझ्या मुलीवर असा अत्याचार मी कदापि होऊ देणार नाही. या गावात मी अनेक निष्पाप लोकांना आपले प्राण गमावताना पाहिले आहे. येथील लोक शत्रुत्वाचे आंधळे झाले आहेत. आपल्या शत्रुत्वामुळेच त्यांनी इतक्या लोकांचे जीव घेतले आणि त्यांच्यावर अन्याय करून अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त केले. याचीही कोणाला भीती वाटत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. वंदिता काकू म्हणू लागल्या, ती लोक लवकरच येणार आहेत, म्हणूनच तू हिला घेऊन जा आणि कुठेतरी पळून जा. तुला अजून संधी आहे. तुझा नवरा आला तर मोठा त्रास होईल. तो तुला इथून कधीच जाऊ देणार नाही आणि तुझ्या मुलीचा चेहरा पाहण्यासाठी तू आयुष्यभर तळमळत राहशील. मग तू माझ्यासारखी जगूही शकणार नाही आणि मरूही शकणार नाही. या लोकांच्या वैरामुळे मीही माझी मुलगी गमावली आहे. आई उभी राहिली आणि तिजोरीतून पटकन पैसे काढून पाकिटात ठेवले. वंदिता काकू म्हणाल्या, लवकर जा इथून निघून. तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे. तो माणूस घेण्यासाठी या घरात पोहोचण्यापूर्वी तिला घेऊन जा आणि येथून दूर जा, जिथे तुझ्या मुलीला त्रास देणारं कोणी नसेल. ते दोघे काय बोलत होते ते मला समजत नव्हते. आईने पटकन माझा हात धरला आणि खोलीच्या दाराकडे निघाली. पण दोन तीन पावले टाकल्यावर आई थांबली आणि वंदिता काकूकडे बघून तिला विचारले, पण काकू मी कुठे जाऊ? आम्हाला कोण ठेवेल? माझी आई वंदिता काकूला काळजीने म्हणाली. तेव्हा वंदिता काकूने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, तू यावेळी इथून पळून जा. ही पृथ्वी खूप मोठी आहे. देव तुमच्या दोघांसाठी कुठेतरी सुरक्षिततेचा मार्ग नक्कीच बनवेल. यावेळी तर तू या नरकातून बाहेर जा. नंतरच्या नंतर बघितले जाईल. तुम्ही जसजसे पुढे जाल तसतसे देव तुमच्यासाठी आपोआप मार्ग काढेल. आईने माझा हात घट्ट धरला आणि मला घराच्या दारात घेऊन जाऊ लागली. आम्ही नुकतेच घराच्या दारात पोहोचलो होतो तेव्हा आम्हाला काही लोकांचे बोलणे ऐकू येऊ लागले. काही लोक आमच्या घरात प्रवेश करण्यासाठी घराचा दरवाजा उघडणार होते. त्यामुळे आईने घाबरून लगेच वंदिता काकूकडे पाहिले. वंदिता काकूच्या चेहऱ्याचाही रंग गेला होता. आई वंदिता काकूला हळू आवाजात म्हणाली, आता काय होणार? काही वेळातच घराचा दरवाजा जोरात उघडला. वडील आणि भाऊ घरात घुसले. तेव्हा आईने पटकन माझा हात धरला आणि मागच्या गल्लीत उघडलेल्या घराच्या दुसऱ्या दरवाजाकडे धाव घेतली. आई मला घेऊन तिथे पोहोचायच्या आधीच वडील अचानक आले आणि आईच्या वाटेत उभे राहिले आणि तिला विचारले, तू तिला कुठे नेत आहे? म्हणून आई मला तिच्या मागे घेऊन सरळ बाबांसमोर उभी राहिली. ती खूप रडत होती आणि वडिलांना विनंती करत होती. पण मी निर्दोष होते. हे सर्व काय घडत आहे हे मला यावेळी समजले नाही. आई बाबांसमोर हात जोडून म्हणाली, आम्हाला इथून जाऊ द्या. मी माझ्या मुलीवर अत्याचार होऊ देऊ शकत नाही. पण आईचे म्हणणे ऐकून वडील माझ्याकडे वळले. मी पाहिलं की माझ्या वडिलांच्या डोळ्यात क्षणभर माझ्याबद्दल प्रेम होतं. मग डोळ्याच्या झटक्यात माझ्या वडिलांच्या डोळ्यात माझ्याबद्दलच्या भावना बदलल्या. बाबांच्या चेहऱ्यावर मला एक विचित्र भाव दिसत होता.
मला वडिलांकडे जायचे होते, पण आई माझा हात घट्ट धरून मला पकडून ठेवत होती आणि मला वडिलांकडे जाऊ देत नव्हती. वडिलांनी सांगण्याआधी आईला जायचे होते, पण वडिलांनी तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाले, बाहेर लोक उभे आहेत, त्यांचा बदला घेण्यासाठी ते आले आहेत आणि तुला माहीत आहे की या गावाची परंपरा मुलीच्या जागी मुलगी आणि मानाच्या ठिकाणी मानाची आहे. या गावात जे काही शत्रुत्व असेल त्याच गोष्टीचा बदला घेतला जातो आणि सरपंचाचा बदला आपल्याकडून कसा पूर्ण होईल हे तुला चांगलेच माहीत आहे. आपण काहीही करू शकत नाही. वडील माझा हात धरून म्हणाले, चल बेटी. तेव्हा आईने ताबडतोब वडिलांच्या हातातून माझा हात सोडवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, देवाचे भय बाळगा. तुम्ही तुमच्या मुलासाठी तुमच्या मुलीचा जीव धोक्यात घालत आहात. या गरीब मुलीचा काय दोष? तुमच्या मुलाने चूक केली असेल तर माझ्या मुलीने का भोगावी? वडिलांनी रागाने आईकडे पाहिले आणि विचारले, मग तो तुझा मुलगा नाही का? वडिलांचे बोलणे ऐकून आईची ममता हलली. आई म्हणाली, मीही त्याची आई आहे, पण या अत्याचारात मी त्याला साथ देऊ शकत नाही. त्याच्या कृत्याची शिक्षा त्यालाच भोगावी लागेल. सरपंचाच्या मुलीच्या इज्जतीशी तो खेळला तर त्याचे परिणाम त्याने स्वतः भोगावे. मी त्याला चांगले संस्कार दिले होते आणि त्याला नेहमीच महिलांचा आदर करायला शिकवले होते. सरपंचाची मुलगी त्याच्या नजरेत कशी आली आणि त्याने तिच्या इज्जतीशी खेळून तिची हत्या केली हे मला कळालेही नाही. त्याने चूक केली, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. ही कसली प्रथा आहे की माझ्या मुलाने सरपंचाच्या मुलीची इज्जत खराब केली तर बदल्यात तो आपल्या मुलीचीही इज्जत खराब करेल? मला माझ्या निष्पाप मुलीला या क्रूरांच्या हाती सोपवायचे नाही. चुकीच्या लोकांची संगत ठेवू नकोस असे मी त्याला अनेकदा समजावले होते, पण तुम्ही कधीही तुमच्या मुलाच्या संगोपनाकडे लक्ष दिले नाही. त्याला चांगले संस्कार द्यावेत असे मला नेहमीच वाटत होते, पण तुम्ही त्याला नेहमीच बिघडवले आहे. अशा बेफिकीर मुलाने तारुण्यात येताच आपल्याला अपमान करण्याशिवाय काय दिले? मी माझ्या मुलीला त्याच्यासाठी दलदलीत कसे टाकू शकते? वडील आईला म्हणू लागले, तुझ्या अशा भावनिक बोलण्यामागे काही प्रयोजन नाही. आपल्या गावात जुनी परंपरा चालू राहील. आमच्या गावात असाच न्याय मिळतो आणि तू तुझ्या मुलीला लपवण्याचा प्रयत्न केला तरी सरपंचाचा मुलगा आणि सरपंच स्वतः येऊन आपल्या मुलीला घेऊन जातील. त्यामुळेच आपण आपल्या मुलीला शांतपणे सरपंचाच्या स्वाधीन करू असा निर्णय पंचायतीने घेतला आहे. आता बाकीचे तू नंतर बोलू शकते. वडिलांनी माझ्याकडे बघितले आणि म्हणाले, चल मुलगी. त्यामुळे आई चिडली आणि वडिलांना म्हणू लागली, तुम्ही कसले बाप आहात? तुमच्या मुलासाठी तू तुझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहेत. बदल्यात दिलेल्या मुलीचे काय केले जाते हे माहीत नाही का? एकतर ते तिला मारतात किंवा तिचे आयुष्य प्राण्यांपेक्षाही वाईट करतात. आणि आपली मुलगी अजून पूर्ण तरुण झालेली नाही, ती अजूनही निरागस बालक आहे. तुम्ही सरपंचाला दुसरी काही शिक्षा द्यायला सांगा किंवा पैशांचा व्यवहार करून प्रकरण दडपून टाका असे सांगा, पण माझ्या मुलीला जिची चूक तिने केलीही नाही तिला इतकी कठोर शिक्षा देऊ नका. त्यामुळे वडील खूप रागावले आणि म्हणाले, तू कसली आई आहेस? वडिलांची पिढी नेहमी मुलं चालवतात, मुली नाही. आज नाही तर उद्या तिला दुसऱ्याच्या घरी जावे लागणार आहे. मग त्यावेळीही असंच रडत राहशील का? ती आज गेली तर हे बरे, आणि कसंही करून ती लग्न झाल्यावर तिकडे जाणार आहे. पंचायतीत ठरले आहे की आपल्या मुलीचे लग्न सरपंचाच्या मुलाशी व्हावे. तेच तिचे सासरचे घर असेल आणि ती तिथे सुखी राहील. माझी आई म्हणाली, ती तिथे सुखी होणार नाही.
उलट सरपंच त्यांचा बदला घेण्यासाठी त्यांना लग्नाच्या बहाण्याने घेऊन जात आहेत. तुमच्या गावात तर असेही सर्व गोष्टींचा बदला मिळतो, मग तिथे माझी मुलगी सुखी कशी होईल? हा कुठला न्याय आहे? मुलाच्या चुकीसाठी मुलीला गोत्यात उभे केले जाते. आमच्या मुलाने त्यांच्या मुलीची हत्या केली असेल तर त्या बदल्यात आम्ही आमची मुलगी त्यांच्याकडे का सोपवायची? तर वडील हळूच म्हणाले, तू वेडी झाली आहेस का? सरपंचाने आधीच ठरवले आहे आणि तरीही आपली मुलगी सासरी जाणार आहे. तू का काळजी करतेस? आई म्हणू लागली, तेरा वर्षाच्या मुलीचे लग्न होऊ शकत नाही. ती लहान मूल आहे. तुम्ही सांगा त्यांना दुसरी काही शिक्षा द्या, पण माझ्या मुलीवर असा अत्याचार करू नका. बाप म्हणू लागला, मुलींना तरुण व्हायला वेळ लागत नाही, पण आम्ही त्यांचे काही ऐकले नाही तर ते आपल्या मुलाचा जीव घेतील. आणि तुला माहीत आहे की माझा मुलगा माझ्या मालमत्तेचा वारस आहे. मी त्याला माझ्यापासून वेगळे करू शकत नाही. चुकूनही तो त्यांच्या हाती लागला तर ते त्याला जागीच गोळ्या घालतील. जिवंत मुलीसाठी तुला तुझ्या मेलेल्या मुलाचा चेहरा बघायला मिळणार. तुझ्यात एवढी हिंमत आहे का? आणि ते मुलीऐवजी मुलगी मागत आहेत. देवाचे आभार मान की त्यांनी आपल्या मुलीचे त्यांच्या मुलाशी लग्न करायचे मान्य केले आहे. अन्यथा त्यांना हवे असते तर ते तिला इथून घेऊन जाऊ शकले असते आणि आपल्या मुलाने त्यांच्या मुलीशी जे केले आहे तसेच तिच्यासोबत केले असते. सध्या तुला या गोष्टी समजणार नाहीत. महिलांची बुद्धिमत्ता कमी असते. निर्णय झाला असून मी माझा शब्द दिला आहे. मुलाकडील बाहेर बसली आहेत. तिची चांगली तयारी कर, तिला वधू बनवा आणि तिचे लग्न होईल आणि तिला निरोप देण्याची तयारी करा. आणि आता मला तुझ्या तोंडून कोणताही युक्तिवाद ऐकायचा नाही, कारण वाद घालणे ही निरुपयोगी गोष्ट आहे. वाद घालून तोडगा निघत नाही. नाहीतर मी तुला जमिनीत गाळून टाकीन, हे लक्षात ठेव. मी इथे तुझी बडबड ऐकायला आलो नाही. मी कंटाळलो आहे. कधी लोकांचे माझ्या मुलाबद्दल बोलताना ऐकून, कधी माझ्या मुलाला त्यांच्या शत्रूंपासून वाचवताना, पण घरी आल्यावर तुझे संपत नाही. शेवटी तुला काय हवे आहे? मी स्वतःला मारून टाकावे की माझा मुलगा शत्रूंच्या हाती सोपवावा? मग कदाचित तुला आराम वाटेल. देवाचे आभार मान की त्यांनी आपल्या मुलीचा जीव घेतला नाही. त्यांनी फक्त तिच्याशी लग्न करायला सांगितले. नाहीतर आजवर तुझी मुलगी या घरात दिसली नसती. ती देवापर्यंत कधी पोहोचली असती कुणास ठाऊक. असे म्हणत वडिलांनी आईकडे रागाने पाहिले आणि लांब पावलांनी तेथून निघून गेले. मी माझ्या आईला मिठी मारली तर वंदिता काकू आणि माझी आई तिथेच उभ्या होत्या. मी अशा गावाची आहे जिथे लोकांना मारणे ही सामान्य गोष्ट आहे आणि तिथले निर्णयही अशाच पद्धतीने घेतले जातात. माझ्या सुटकेचे सर्व मार्ग बंद झाले होते. आईने शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासाठी वडिलांशी लढा दिला, पण आमच्या गावात केलेल्या या कायद्याने तिचा पराभव झाला. दुसरीकडे वंदिता काकू आईला धीर देत म्हणाल्या, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तिचे लग्न होणार आहे. त्या लोकांनी तर लग्न न करता माझ्या मुलीची इज्जत हिरावून घेतली होती आणि आमच्याच घरात आमच्याच डोळ्यासमोर तिच्याशी खेळले होते. माझ्या मुलीचेही लग्न होईल असे ते काय म्हणत होते ते मला आठवत नाही, पण तिथे गेल्यावर त्यांनी माझ्या मुलीचा इतका छळ केला की आम्ही तिच्या मृतदेहालाही भेटू शकलो नाही. संपूर्ण कुटुंबाने माझ्या मुलीला प्राण्यांपेक्षाही वाईट वागणूक दिली. ती फार काळ जगली नाही आणि मेली हे चांगले झाले. कदाचित त्या गरीब मुलीच्या मृत्यूने या लोकांपासून तिचा जीव वाचला असेल. जर ती जिवंत राहिली असती तर हे लोक तिच्या आयुष्याच्या प्रत्येक सेकंदाला तिला मारत राहिले असते.
असे म्हणत वंदिता काकू रडायला लागल्या. तर मला काही कळत नव्हते, ना अत्याचाराविषयी ना आदराच्या बदल्यात आदर कसा घेतला जातो त्याबद्दल. मला फक्त एवढंच माहीत होतं की मला माझ्या आईपासून वेगळे करून दुसऱ्या ठिकाणी पाठवले जात आहे आणि ही गोष्ट मला सहन होत नव्हती. मी रडायला लागले तेव्हा वंदिता काकूने मला धरले आणि आई माझ्याकडे सावधपणे पाहू लागली. आईने पटकन मला मिठी मारली आणि माझ्यावर प्रेम करू लागली. माझ्या कपाळाचे चुंबन घेऊ लागली. तिने माझे हात हातात घेतले आणि मला समजावून सांगू लागली, तू माझी शूर मुलगी आहेस. मला माहीत आहे तू इतक्या सहजासहजी हिंमत हारणार नाहीस आणि मग तू माझ्यापासून थोडी दूर जातेस. मी तुला तिथे भेटायला येत राहील. मी डोळे चोळले आणि आईकडे पाहिले आणि मग ओरडू लागले आणि म्हणाले, आई, मी तुझ्याशिवाय कुठेही जाणार नाही आणि जर वडील मला तुझ्यापासून वेगळे करत असतील तर मला तुझ्यापासून वेगळे राहायचे नाही. तुला माहीत आहे की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुला माहीत आहे ना, मला तुझ्याशिवाय रात्री झोपही येत नाही. तुझ्याशिवाय मी रात्री एकटी कशी झोपू शकते? वडिलांना सांग की मी त्या लोकांसोबत जाऊ नये. त्यामुळे आई आणि वंदिता काकू दोघेही तोंडावर हात ठेवून रडण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण जेव्हा आई आणि वंदिता काकूंना कळालं की माझं लग्न मोठ्या माणसाशी किंवा उणीवा नसलेल्या माणसाशी नाही तर माझ्याच वयाच्या तेरा वर्षाच्या मुलाशी होत आहे, मग त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा आराम दिसू लागला. आईने बाहेर जाऊन पाहिलं, तो मुलगा खूप छान होता आणि सरपंचाचा नातू होता. तो माझ्यापेक्षा फक्त एक महिन्याने लहान होता. म्हणून आईने अचानक हात वर करून प्रार्थना केली आणि म्हणाली, मी विचार केला होता तितकं वाईट नाही. देव मला भविष्यातही आशीर्वाद देईल. पण मला माझ्या आईशिवाय जगायचे नव्हते. माझी आई मला वधू बनवू लागली. मी वारंवार रडत होते आणि तिला माझे लग्न करू नको असे सांगत होते. मला कुठेही पाठवू नको. पण आई मला पुन्हा पुन्हा धीर देत राहिली. कसेबसे माझे त्या तेरा वर्षाच्या मुलाशी लग्न झाले आणि मग माझ्या जाण्याची वेळ आली. निरोपाच्या वेळी माझ्यापासून दूर पाहणाऱ्या माझ्या भावाकडे मी पाहिले. मला माझ्या वडिलांना मिठी मारायची होती, पण मला ते कुठेच दिसत नव्हते. म्हणून मी आणि आई वंदिता काकूंना मिठी मारली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि गाडीत बसले. मला त्यावेळी फारसं काही वाटत नव्हतं, कारण गाडी बघूनच मी इतकी आनंदी झाले होते की काही वेळापूर्वी माझ्या आईपासून वेगळे होण्याचा जो विचार मला कंटाळला होता तो गाडीत बसल्यावर अचानक नाहीसा झाला होता. इतक्यात मोठी माणसं येऊन माझ्या डावीकडे आणि उजवीकडे बसली होती आणि मी त्यांच्यामध्ये बसले होते. मला अडकल्यासारखे वाटू लागले. त्यांच्या अंगातून येणारा घामाचा वास मला गुदमरत होता. मला मागे वळून आईला बघायचे होते, पण माझी इच्छा इच्छाच राहिली. माझा तेरा वर्षांचा नवरा समोरच्या सीटवर बसला होता. तो आरशातून माझ्याकडे एकटक पाहू लागला. मग माझ्या मागे बसलेली माणसे कडक आवाजात त्याला पुढे बघायला सांगत होती, पण तो थांबला नाही. थोड्या वेळाने तो पुन्हा माझ्याकडे विचित्र नजरेने बघायचा. हा प्रवास खूपच अवघड होता. गाडी पुढे जायला जवळपास तीन ते चार तास लागले, पण घर येण्याचा उल्लेख नव्हता. बसताना माझी पाठ ताठ झाली होती आणि झोपेमुळे मला वाईट वाटू लागले. अनेक वेळा झोपेच्या वेळी माझे डोके माझ्याबरोबर बसलेल्या पुरुषांच्या हातावर आदळायचे, पण ते त्यांच्या कोपरांनी माझे डोके त्यांच्या हातापासून दूर ढकलायचे. म्हणून मी स्वतःला उठवण्याचा प्रयत्न करू लागले. मला त्यांच्यापैकी एकाच्या मांडीवर डोके ठेवून झोपावेसे वाटत होते, कारण मला खूप झोप येत होती. पण माझ्यासोबत बसलेल्या पुरुषांचे रूप इतके भयानक होते की मला भीती वाटू लागली. मग सरपंचाचा वाडा पाहून मी सुटकेचा निश्वास सोडला.
गाडी थांबताच माझ्यासोबत बसलेले माणूस आधी उतरले. मग त्यांनी माझा हात धरला आणि मला गाडीतून बाहेर ओढले. या सगळ्यासाठी माझी मानसिक तयारी नव्हती की माझ्याशी अशी वागणूक होईल. हे सर्व लोक मला पूर्णपणे अनोळखी वाटत होते. मी त्यापैकी कोणालाच ओळखत नव्हते. तो वेगाने पावले टाकत हवेलीच्या आत जाऊ लागला. त्याच्या वेगाशी जुळण्यासाठी मला त्याच्याबरोबर वेगाने धावावे लागले. यावेळी मी पाहिले की माझा नवरा असलेला रमणही माझ्यासोबत वेगाने धावत होता. त्याला पाहून मला थोडे हायसे वाटले, पण तो त्यांना अडवत नव्हता याचे मला खूप आश्चर्य वाटले. हवेलीचे दार उघडताच समोर अंगणात बसलेल्या बायका आम्हाला पाहून उठून उभ्या राहिल्या. मला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचे रागाचे भाव उमटले. त्यातली एक मोठी आणि लठ्ठ स्त्री आमच्यासमोर येऊन उभी राहिली आणि माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहत म्हणाली, तुम्ही इथे कोणाला आणले? ही तर लहान मुलगी आहे. तर माझा हात धरणारा माणूस मिशीवर ताव ठेवून म्हणू लागला, आज ती लहान आहे, पण उद्या ती तरुण होईल. मिशा फिरवत तो हसला. मग म्हातारीबाई त्याच्याकडे बघू लागली आणि म्हणाली, शत्रूच्या मुलीला घरी आणायची काय गरज होती? तिच्या तोंडून हे अचानक ऐकून माझ्या अंगाला शहारे आले. मग तोच माणूस जोरात हसायला लागला आणि म्हणाला, बाईसारखे बोलणे बंद करा. स्त्रिया अशाच मूर्ख गोष्टी बोलतात. आपल्या मुलीची इज्जतही जमीनदाराच्या मुलाने उद्ध्वस्त केली होती. आपल्या मुलीचे लग्न होणार होते. त्याच्या निष्पाप मुलीला आम्ही इथे आणले आहे. याचा अर्थ तो रोज तिकडे मरणार आहे. त्याच्या संपूर्ण कुटुंबाला यापेक्षा मोठी शिक्षा कोणती असू शकते? असे म्हणत त्याने मला हाताला धरून खोलीत आणले आणि बेडच्या दिशेने ढकलून बाहेर निघून गेला. मी पलंगावर जोरात पडले, पण देवाच्या कृपेने बेडवरच्या जाड गादीमुळे मला कुठेही दुखापत झाली नाही. पण खूप चक्कर आल्यासारखे वाटत होते. ती एक मोठी खोली होती ज्यात पलंग सोडून दुसरे कोणतेही फर्निचर नव्हते. मला आश्चर्य वाटले की ही खोली खूप विचित्र आहे. हे देखील शक्य आहे की ही एक स्टोअर रूम आहे आणि येथे फक्त हा बेड ठेवण्यात आला आहे. मला खूप भूक लागली होती. बराच वेळ झाला होता आणि माझ्यासाठी पाणी किंवा खायला काही आले नव्हते. मी संकोचतेने बेडवरून खाली उतरले आणि दरवाजाजवळ गेले. तेव्हा मला दिसले की दार बाहेरून बंद आहे. मी जोरजोरात दरवाजा हलवत होते, पण दरवाजा काही उघडत नव्हता. मला खूप आश्चर्य वाटले की मला अशा प्रकारे बंद करून खोलीत का कोंडून ठेवले आहे. माझे लहानसे मन फक्त मला प्रश्न विचारत होते, पण मला त्यांची उत्तरे समजत नव्हती. यावेळी मला रमणचा विचार आला की तो माझा नवरा आहे आणि नवरा म्हणजे काय? आता माझ्या मनात नवा प्रश्न निर्माण झाला होता, तो कुठे आहे आणि आत का आला नाही? आई म्हणाली होती की रमण हा खूप सुंदर मुलगा आहे, तो नेहमी तुझी काळजी घेईल. मग तो कुठे होता आणि आजपर्यंत त्याने माझ्यासाठी काही खायला का आणले नाही? मनात विचार आला, आई तू खूप खोटी आहे. बघ, तुझी मुलगी खूप वेळेपासून उपाशी आहे आणि इथे कोणीही तिची अजिबात काळजी करत नाही. आईचा विचार करताच डोळ्यात पाणी येऊ लागले. रात्रीचे दोन वाजले होते आणि डोळ्यात झोपच नव्हती. अचानक धक्क्याने दार उघडले. माझ्या अंधुक डोळ्यांतून मला तोच माणूस खोलीत शिरताना दिसला ज्याने माझा हात धरून मला हवेलीच्या आत आणले होते. मग एक विचित्र गोष्ट घडली. खोलीत येताच त्याने लगेच आतून दरवाजा बंद केला आणि मग जसजसा काही वेळ गेला तसा तो माझ्यावर जबरदस्ती करू लागला. मी त्याला काका काका म्हणत त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होते, पण नंतर त्याने मला पक्ष्यासारखे चिरडले आणि मग हळूहळू माझ्या अंगावर चावायला सुरुवात केली. इतक्या लहान वयात मी अत्याचाराला बळी पडले होते.
मला वाटले की ते पुरेसे आहे, परंतु ही माझ्यावरील अत्याचाराची फक्त सुरुवात होती. तो बाहेर गेल्यानंतर हवेलीतील आणखी एक माणूस खोलीत आला आणि त्यानेही तेच केले. मग रात्रभर हा क्रम असाच चालू राहिला. हवेलीतली सगळी माणसं हळूहळू रात्रभर माझ्यासोबत आपली वासना पूर्ण करत राहिली. माझ्या विनवणीचा किंवा माझ्या विनंतीचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही किंवा माझ्या अश्रूंनी त्यांच्या हृदयात करुणा निर्माण केली नाही. ते क्रूर बनून माझी इज्जत नष्ट करत गेले. यामुळे मी बेहोश झाले होते. पण हे क्रूर अजूनही थांबत नव्हते. सकाळ झाली होती. मला कधी भान आले ते कळलेच नाही. मी डोळे उघडले तेव्हा मला तीच लठ्ठ स्त्री समोर उभी असलेली दिसली. जेव्हा तिने माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहिले तेव्हा मला तिच्या डोळ्यात छोटे अश्रू दिसले. त्यानंतर तिने माझ्या जखमी अंगावर एक मोठी चादर फेकली आणि तिने तिच्यासोबत आलेल्या महिलांना सांगितले की तिला आंघोळ घाला, नाश्ता दे आणि तिला औषध दे आणि तिला माझ्या खोलीत झोपव. या महिलांनी या महिलेच्या आदेशाचे पालन केले आणि मला तिच्यासोबत नेले. तिथे तिने मला आंघोळ घातली आणि मला व्यवस्थित कपडे घालायला लावले. मी तयार झाल्यावर तिने मला नाश्ता दिला. नाश्ता दिल्यानंतर तिने मला औषध दिले आणि मला रूममध्ये झोपवले आणि मग ती बाहेर गेली. कदाचित मी औषधाच्या प्रभावाखाली होते, म्हणूनच माझ्या डोळ्यांना झोप येत होती. काही वेळाने अचानक मला खोलीत आवाज आला आणि माझे डोळे उघडले तर तोच माणूस खोलीत त्या लठ्ठबाईशी भांडताना दिसला. इकडे खोलीत कशाला आणलंस? तिथंच ती ठीक होती. त्यामुळे ती लठ्ठबाई अचानक चिडली आणि म्हणाली, या निरागस मुलीचे तुम्ही सर्वांनी काय हाल केले? ती फक्त बारा किंवा तेरा वर्षांची मुलगी आहे. तुम्ही लोकांनी तिची दया करायला हवी होती. तेव्हा तो माणूस व्याकुळ झाला आणि म्हणाला, जेव्हा तिच्या भावाने आपल्या मुलीला मारले होते तेव्हा त्याला त्याची दया आली नाही का? तिच्या भावाने ना आपल्या मुलीवर दया दाखवली ना तिच्या प्रतिष्ठेची पर्वा केली. त्यामुळे या मुलीची हीच शिक्षा आहे. तिच्या भावाने आपल्या मुलीशी जे केले तेच तिच्यासोबत होणार आहे. ती लठ्ठबाई म्हणू लागली, यात तिच्या भावाचा दोष आहे, या निष्पाप मुलीचा काय दोष? तिला शिक्षा का? तो माणूस म्हणू लागला, तू गप्प बस. तुला माहीत आहे का की आपल्या गावात महिलांना पुरुषांच्या निर्णयात काहीच बोलता येत नाही? आता राहुलही लंडनहून येणार. बाकीचे काम तो तिच्यासोबत पूर्ण करेल. तूर्तास तिला रूमकडे पाठवा. ती लठ्ठबाई अचानक म्हणू लागली, सध्या तिची प्रकृती ठीक नाही. ही गरीब मुलगी मरेल. मग ती माझ्याकडे एकटक बघत खोलीतून निघून गेली आणि मी मनातल्या मनात आभारी नजरेने त्या बाईकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी माझ्या पतीचा मोठा भाऊ राहुल लंडनहून आला होता आणि त्याने या लठ्ठबाईला मला ताबडतोब त्या खोलीत नेण्याचा आदेश दिला होता. मला या खोलीत जायचे नव्हते. तिथे माझ्यावर अत्याचार होणार हे मला माहीत होते. पण ती लठ्ठ स्त्री असहाय्य होती. तिने या हवेलीच्या दासीला इशारा केला तेव्हा दोन सशक्त महिलांनी मला हाताने धरले आणि मला एका बाजूने ओढत या खोलीत आणले आणि बाहेरून दरवाजा बंद केला. काही काळानंतर मला किती क्रूरपणे वागवले जाईल हे मला माहीत होते. दरम्यान माझा जेठ राहुल खोलीत आल्यावर मला वाटले की या हवेलीतील इतर सदस्यांनीही तेच केले तोच ते माझ्यासोबत करेल. पण जेव्हा त्याने एक भयानक कुत्रा सोबत आणला तेव्हा मला धक्काच बसला. त्याने हा कुत्रा माझ्याकडे सोडला. मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते आणि ओरडत होते.
तर राहुल सोफ्यावर आडवा बसून जोरात हसत होता. माझी असहाय्यता पाहून त्याला मजा येत होती. त्याला बघून मी खूप घाबरले आणि जोरजोरात रडू लागले. पण माझ्या भाऊजींना माझी अजिबात दया आली नाही. तेवढ्यात दरवाजा उघडला आणि रमण दारात होता. मी रमणच्या दिशेने धावत गेले आणि त्याला सांगितले की मला वाचवा. रमण त्याच्या मोठ्या भावाशी काही भांडण करेल त्याआधीच त्याने मला ताबडतोब त्या खोलीतून पळून जाण्यास सांगितले. त्याचे बोलणे ऐकून त्याचा मोठा भाऊ लगेच रागाने भरला. पण रमणचे म्हणणे ऐकून मी लगेच संधीचा फायदा घेत तेथून पळ काढला. मी कुठून पळते हेच मला कळत नव्हते. मग काही अंतरावर तीच लठ्ठबाई माझ्यासमोर येऊन उभी राहिली. मी रडत तिच्यासमोर हात जोडले. तिने माझे फाटलेले कपडे आणि माझी गरीब स्थिती पाहिली आणि दुरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आणि रमण आणि त्याचा मोठा भाऊ त्यांच्या भांडणाचा आवाज तिला ऐकू आला आणि मग तिने माझा हात धरला आणि पटकन मला एका खोलीकडे नेले. तिने पटकन मला या खोलीत बंद केले आणि निघून गेली. संपूर्ण हवेलीत पुरुषांच्या आवाजाचा गोंधळ उडाला. मी भीतीने थरथर कापत माझ्या दोन्ही कानांवर हात ठेवले. काही वेळाने हा आवाज येणे बंद झाले. रात्रीचे किती वाजले होते माहीत नाही. अचानक दार हळूच उघडले आणि तीच लठ्ठ स्त्री हातात टॉर्च घेऊन आत येताना दिसली. तिने हळूच दरवाजा बंद केला आणि मग शांतपणे मला म्हणाली, मी तुझी इथून जाण्याची व्यवस्था केली आहे. माझी एक खास दासी तुला इथून घेऊन जाईल. आणि मग तिने खोलीचा दरवाजा उघडला आणि मला बाहेर काढले. समोर एक दासी उभी होती, जी डोक्यापासून पायापर्यंत काळी चादर गुंडाळलेली होती. मी तिच्या जवळ येताच तिने माझा हात धरला आणि मला तिथून घेऊन जाऊ लागली. मी माझ्या मदतनीसकडे वळून पाहिलं, जिने मला त्या क्रूरांपासून वाचवण्यासाठी तिचा जीव धोक्यात घातला होता. आजही माझ्या हृदयातून त्या बाईसाठी प्रार्थना निघते. तिची मोलकरीण मला शहरात घेऊन आली आणि एका मोठ्या बंगल्यात सोडले. त्यांनी मला या मोठ्या बंगल्यात मोलकरणीची नोकरी मिळवून दिली आणि मला या बंगल्याच्या मालकिणीच्या स्वाधीन करण्यात आले. या महिलेला मुलबाळ नव्हते हे ऐकून तिने मला तिची स्वतःची मुलगी म्हणून वाढवले. मी त्यांची सेवाही केली, घरातील सर्व कामे केली आणि त्यांची मुलगी म्हणून मी कामही केले. बरीच वर्षे झाली, पण मला आई भेटली नव्हती, कारण माझ्या जाण्यानंतरच तिच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आणि मला वडिलांना भेटण्यासारखे वाटत नव्हते, कारण त्यांच्यामुळेच मी एवढ्या मोठ्या समस्येला बळी पडले होते. आईला आठवून मी खूप रडले. मालकीणसारख्या चांगल्या बाईने आजही मला तिच्या घरात ठेवले आहे, जिथे मी तिची सर्व छोटी मोठी कामे करत असते आणि तिची नेहमी काळजी घेते, कारण या जगात मालकिणीचे कोणीही नाही. तिच्याकडे खूप संपत्ती आहे, पण फक्त तिच्याकडे तिच्या दुःखात सहभागी होण्यासाठी कोणीही नाही. मालकाला या मोलकरणीची ओळख होती. त्या लठ्ठ स्त्रीची या मालकिणीची ओळख होती, म्हणूनच तिने मला इथे काम करायला सोडले. पण या बाईला माझी दया आली. तिने मला मोलकरीण म्हणून नाही तर आपली मुलगी म्हणून ठेवले. माझी मालकीण देखील मला शिक्षण देत आहे, जेणेकरून भविष्यात मी सक्षम होऊ शकेल आणि आगामी परिस्थितीला तोंड देऊ शकेल. यातून मी या जगात स्त्रिया खूप कमकुवत आहेत हे मी शिकले. पण स्त्रियांना कमकुवत बनवणारेही काही आपलेच असतात. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.